या व्हिडीओ मध्ये आपण राज्यातील सर्व वाहनधारकांसाठी एक अत्यंत महत्वाची बातमी देणार आहोत ही माहिती सर्व वाहनधारकांना जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे चला तर मग व्हिडिओ राष्ट्रीय सुरक्षितता आणि वाहनांच्या नंबर प्लेट मध्ये छेडछाड व बनावट नंबर प्लेट वापरून होणारे गुन्हे रोखण्यासाठी राज्य सरकारने आता सर्व वाहनांना एच एस आर पी हाय सेक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवीने बंधनकारक केले आहे याबाबतचा आदेश केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने फार होता पूर्वीच्या सर्व वाहनांना नंबर प्लेट बंधनकारक करण्याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार राज्य सरकारला दिला होता इकडे लक्ष द्या राज्यातील एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांना उच्च सुरक्षा क्रमांक प्लेट म्हणजेच हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसून घेणे बंधनकारक करण्यात आले आहे मात्र अशातच वाहनधारकांसाठी काहीसा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या म्हणजे रजिस्ट्रेशन झालेल्या सर्व वाहनांना ही नंबर प्लेट बसवण्यासाठी सध्या राज्यात मोहीम सुरू आहे यासाठी पूर्वी तीस मार्च दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख देण्यात आली होती मात्र आता याला मुदतवाढ देण्यात आली आहे राज्य सरकारने यासाठी एक परिपत्रक देखील काढले आहे या संदर्भात राज्य सरकारने काढलेल्या परिपत्रकानुसार सरकारकडून मुदतवाढ का देण्यात येत आहे याबाबत स्पष्टीकरण दिलं आहे परिपत्रकात म्हटले आहे की एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या जुन्या वाहनांवर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक अर्थात एच एस आर पी नंबर प्लेट एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत बसण्याचे निर्देश देण्यात आले होते पण आतापर्यंत जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी बसण्याचे काम फारच कमी झाले आहे त्यामुळे जुन्या वाहनांना एच एस आर पी नंबर प्लेट बसवण्यासाठी आता येत्या तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे या बाबतीत आता हायकोर्टाने तातडीने अंमलबजावणी करण्याचे आदेश देखील दिले आहेत या आदेशानुसार आता वाहनधारकांनी सोमवार येत्या तीस जून दोन हजार पंचवीस पूर्वी एच एस आर पी उच्च सुरक्षा क्रमांक प्लेट न लावल्यास मोठा दंड आकारण्याचा निर्णय प्रादेशिक परिवहन विभागाने घेतला आहे केंद्रीय मोटार वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वद आणि केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग मंत्रालयाच्या नियमानुसार एक एप्रिल दोन हजार पासून उत्पादित होणाऱ्या सर्व नवीन वाहनांना हाय सेक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेट बसवण्याची तरतूद आहे यामुळे वाहनांच्या नंबर प्लेट मध्ये छेडछाड व बनावटगिरी करून होणारे गुन्हे कमी करणे व तसेच रस्त्या धावणाऱ्या वाहनांची ओळख पटविणे शक्य होणार आहे सोमवार येत्या तीस जून पूर्वी सर्व वाहनांवर एच एस आर पी नंबर प्लेट बसवण्याची मुदत असून त्यानंतर जी वाहने ही नवीन उच्च सुरक्षा क्रमांक प्लेट बसवणार नाहीत त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात येणार आहे इकडे लक्ष द्या प्रादेशिक परिवहन कार्यालय मुंबई मध्य कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील कार्या वाहन धारकांनी त्यांच्या वाहनांवर एच एस आर पी हाय सेक्युरिटी नंबर प्लेट न बसविल्यास वाहन त्यांचे मालकी हस्तांतरण पत्ताबद्दल वित्त बोजा उतरविणे उतरविणे दुय्यम आर सी बीमा करणे इत्यादी कामकाज थांबविण्यात येतील याची नोंद घेण्यात यावी एच एस आर पी नंबर नसलेली वाहने बनावट नंबर प्लेट असलेली वाहने आदि वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल याची नोंद घेण्यात यावी असेही प्रादेशिक परिवहन कार्यालयाने कळविले आहे